प्रवाहित करायचे आहे, कारण अख्खं विश्व ऊर्जेनं भरलेलं आहे आणि पंचमहाभूतापासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि ती पंचतत्व आपल्याला आपल्या आयुष्यावर खूप सकारात्मक असा परिणाम करत असतात. नकारात्मक आपण करतो. चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी आपण ठेवल्यामुळे किंवा प्रस्थापित केल्यामुळे आपल्याला त्याचे सकारात्मक किंवा नकारात्मक रिझल्ट यायला चालू होतात आणि आपल्याला कळत नाही. आपण आपलं दादांनी आपल्या गुरूंनी किती वेळा जरी सांगितलं की देवघर चेक करा, वास्तू चेक करा, पण आपण सहज आणि नकळत आपल्याकडनं दुर्लक्ष होतं आपल्या रोजच्या रहाट गाड्यातून म्हणा किंवा धावपळीतून म्हणा, आणि नकळत छोट्या छोट्याशाच गोष्टी असतात पण आपल्या लक्षात येत नाही, अनाहूतपणे आपल्याकडनं ते घडतं. आणि जेव्हा आपण एखाद्या आध्यात्मिक कार्याशी जोडले जातो, श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराशी जोडले जातो, तेव्हा आपल्या शंका हळूहळू निरसन होत जातं. आपल्याला कळतं अरे आपल्या काय चुका झाल्या आणि आपण काय केलं पाहिजे. तर त्या चुका अशा होतात आणि खूप छोट्या असतात आणि आपण काय करतो, इथं मला फरक पडत नाही, सेवेचा मला फरक पडत नाही, मी आता काय करू, मी दुसरं बघू का तिसरा गुरु करू की अजून काय करू. खूप काहींचा असं एक संभ्रम अवस्था असते आणि प्रश्न उत्तरांचा म्हणजे भडीमारच असतो त्यांच्याकडे, पण स्वतःकडे बघतच नाहीत कधी. आणि त्यामुळे आधी आपण आपल्या घरापासून, आपल्या देवघरापासून सुरुवात करावी. आपली कुलदेवता पण व्यवस्थित चेक करावी, ती आहे का व्यवस्थित, आणि माहिती नसेल तर त्याचंही इथे सगळ्या पोस्ट असतात किंवा ऍडमिन ताईंना तुम्ही मेसेज टाकून तुम्ही मेसेज टाकायचा आहे, कोणी कॉल नाही करायचा, आणि त्याद्वारे तुम्हाला त्या वेळ भेटेल तसं मार्गदर्शन मिळतं. परत अनेक अशा गोष्टी आहेत, आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकतो बऱ्याच वेळेस. दिव्यात हे दिसलं, असं झालं, तसं झालं, पण घरामध्ये तुम्ही किती कचरा केलाय, किती सामान भरलंय, किती अडगळीचं साहित्य वाढवलंय, किती अनावश्यक गोष्टी घेतल्या, जाईल तिथे देव जे तीर्थक्षेत्र असतं तिथून काही ना काही आपण आणतोच आणतो. तर त्या गोष्टी तुम्ही टाळल्या तर तुम्ही तिथेच म्हणजे पायाबंद बसेल की नको, अनाहूत पुढच्या काही आपण चुका करत जातो सलग, तर त्या थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून दिशांचं नॉलेज तर पाहिजेच, त्याच्याबरोबर आपण काय घरामध्ये आणतोय आणि आपण काय आणलं पाहिजे त्यापेक्षा स्वतःहून आपण आधी आपलं आत्मपरीक्षण करायचं आहे की आपल्याला खरंच या गोष्टींची काही गरज आहे का. अनाहूतपणे विनाकारणच वारंवार आपण सांगत असतो पण म्हणजे कोणी मनावर घेत नाही. आणि ज्या काही गोष्टी लागत नाही त्या घरातून बाहेर गेल्या पाहिजेत. जर चांगल्या असतील पण आपण टाकू शकत नाही, पण यूज होत नाही, जर ज्याला यूज होते त्याला तुम्ही देऊ शकता. आता ईशान्य कोपऱ्यामध्ये झालं, मी सांगितलं की तिथं तुम्ही पाण्याचा कलश ठेवू शकता. ईशान्य दिशा म्हणजे पाणी, पैसा, प्रतिष्ठा हे तुम्हाला मिळणारं एक तिथं ती कोपरा आहे. तिथलं तत्व बिघडलं तर तुम्हाला एक म्हणजे मंदिर नसेल, तिथं टॉयलेट असेल तर बिलकुलच चालत नाही, कारण ईश्वरीय तत्व तिथं असतं, त्याचे दोष तुम्हाला भरपूर लागणार, त्याच्यामुळे तुमचं तिथलं ते तत्व बिघडले, तिथली तुमची प्रतिष्ठा ढासळणार, नकळत तुम्हाला ते कळणारही नाही की का होतंय. आणि किंवा देवघर असावं, फिश टँक असावं, कारंजा असावं किंवा मुख्यद्वार सुद्धा चालेल. बऱ्याच जणांचा एक गैरसमज आहे की ईशान्य कोपरा आहे तर आम्ही तिथं तिथून हात येतो तर ते बिघडलं का किंवा पाय देऊन येतो, तसं काही नाहीये. तिथं ते तत्व आहे, पण तिथं आपण चुकीचं काही केलं नाही की मुख्य दरवाजा आले काही नाही. फक्त एवढंच सांगते की स्वच्छता प्रामुख्याने सांगेल की सर्वांनी स्वच्छता ठेवली म्हणजे घरामध्ये जाळे जळमट न होऊ देणं, रद्दी न वाढू देणं, एखादं भंगाराचं साहित्य न वाढू देणं, अवास्तव जे काही तुम्ही अवजड सामान वाढवलेलं असतं, हवा खेळती असावी घरामध्ये, मोकळी असावी, सूर्यप्रकाश भरपूर यावा, असं जेव्हा घर असेल तेव्हा कोणालाही तिथं छान प्रसन्न आणि सुंदर वाटेल. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या घरात कुठले तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत का, कुठं काही असं बिघडलेले घड्याळ आपण साठवून ठेवलेत का? आपली वेळ, आपण म्हणतो माझी खूप चांगली वेळ होती, घड्याळ ही किती बघा महत्वाची गोष्ट आहे आणि जर ते बंद पडलं असेल तर तुमचे कितीतरी प्रश्न अडकलेले असणार, तर ते तसं घड्याळ वगैरे घरात बिलकुल ठेवू नये. तसेच ईशान्य कोपऱ्यात झाला, तसेच आता पूर्व दिशा, पूर्व दिशेला तुमच्या घरातील हॉल यावा, परत घरातील हॉल किंवा एखादं काय म्हणतो आपण स्नानगृह सुद्धा चालेल, फक्त टॉयलेट चालत नाही. आणि मुख्य प्रवेशद्वार तिथे असावं, तसेच प्रवेशद्वार स्वच्छ असावं, जागा व्यवस्थित तिथं जर का ज्यांना म्हणजे गावाकडचे जर भागातील लोक असतील तर सारवण वगैरे म्हणजे सारवलेले असावी ती जमीन अंगणातील, रांगोळी असावी, दरवाजाला तोरण असावं, दरवाजावरती 64 योगिनी यंत्र असावं आणि दरवाजावर कुठल्याही प्रकारचं तुम्ही तोरण लावा, पण तोरण हे लावलंच पाहिजे. आपल्या पूर्ण संपूर्ण वास्तूचं मुख आहे, तिथून तुम्ही तुमचं जे येणं जाणं किंवा आपण अक्षरशः मुख म्हणजे आपण चांगलं खाल्लं तर आपली हेल्थ चांगली राहते, आपली शरीर प्रकृती नीट राहते. आणि जर का तिथून चुकीचं आलं तर आपलं पोट कसं बिघडतं, आपण बाहेर अपचन झालं असं म्हणतो. म्हणून तिथून तुम्ही तिथे उंबरा असावाच, की बाहेरून आलेली निगेटिव्हिटी तिथेच ती धडकते. उंबऱ्याचं महत्वही सगळ्यांना माहितीच आहे, कारण तिथं नृसिंह सरस्वतींचं वास्तव्य असतं, नृसिंह भगवानांचं. आणि न म्हणजे ना घरामध्ये ना बाहेर असा मृत्यू पाहिजे होता हिरण्यकश्यपूला, तर त्याला उंबऱ्यावरती बसून मुक्ती दिलेली आहे भगवान नरसिंह अवतारामध्ये श्रीकृष्णाने. आणि म्हणून चौकटीवरती कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू नये असं आम्ही नेहमी सांगत असतो. त्याच्यानंतर जर समजा चौकट दक्षिणेच्या म्हणजे मुख्य प्रवेशद्वार दक्षिणेकडे असेल तर चौकटीच्या वरती हातात पर्वत घेऊन उडणारे हनुमंताचा फोटो असावा, शिल्प नाही, मूर्ती नाही, पंचोपचार पूजा करून तो लावायचा आहे. आणि नित्य तिथं घंटानाद करावा, सकाळ संध्याकाळ शुभम करोती झाली की सकाळ संध्याकाळ तिथं घंटानाद करावा किंवा शंखनाद करावा. आणि उत्तर म्हणजे वायव्येच्या कोपऱ्यापासून ईशान्य, उत्तर, ईशान्य, पूर्व आणि आग्नेय हा जो काटकोन आहे हा कायम वास्तूचा हलका फुलका ठेवावा. आणि याच्या अपोजिट, याच्या पूर्णपणे विरुद्ध आग्नेयपासून दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम आणि वायव्य हा जो इकडचा त्रिकोण आहे या साईडला तुमच्या घरातील जे काही जड साहित्य आहे, मग त्याच्यामध्ये तुमचा जिना येऊ शकतो घराचा, तर जिना हा नैऋत्य कोपऱ्यात असावा आणि किंवा पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे म्हणजे भागामध्ये. म्हणजे याच्याने होतं काय की आपल्या घराच्या पूर्ण पंचतत्वानुसार पृथ्वी तत्व हे नैऋत्य कोपऱ्यात आहे, म्हणजेच पितरांची दिशा, तर तिकडे चढ असावा, उंचवटा असावा थोडक्यात. आणि उतार जो आहे किंवा पाण्याचा जो भाग आहे, आपण जर समजा पाणी जर टाकलं फरशीवर तर ते उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे त्याचा उतार असावा पाण्याचा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा पूर्व आणि उत्तर हा सगळा भाग हलका ठेवायचा आहे, दक्षिण पश्चिम हा पूर्ण भाग हा जड करायचा. मग जड कशाने आपण करू शकतो? घरातील सोफे, बेड त्या साईडला लावू शकतो, आपली जाड कपाट, उंच जे काही तुमचं धान्याचे कोठारे, कोठारे इन the sense की काय म्हणायचं मला की धान्याचे मोठे डबे किंवा गावाकडे बघा धान्याची पोती वगैरे साठवायची एक पद्धत आहे, तर आपण काय करू शकतो की त्या ठिकाणी ठेवू शकतो. किंवा घरामध्ये वारंवार असं काहीतरी अडगळीचं साहित्य आहे तर अडगळ तिकडे करू शकतो, हो, पण तिकडे कचरा ठेवू शकत नाही. कचरा उपयोगात येत नाही, अडगळ कधी ना कधी तर उपयोगात येते, हे समजून घ्या. आणि त्याच्यानंतर पूर्वेचं पण सांगितलं, आग्नेय कोपरा, आग्नेय कोपऱ्यामध्ये आपलं स्वयंपाकघर असावं. आग्नेय कोपऱ्यामध्ये आपलं स्वयंपाकघर असावं. स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीने पूर्वेकडे तोंड करून करावा. भले कट्टा इकडे दक्षिणेकडे आला असेल तर तुम्ही किमान स्वयंपाक करताना पूर्वेकडे टर्न करून वळून थोडंसं स्वयंपाक करू शकता. आणि तिथं आपल्या ग्रुपचं चॅटिंग मशीन लावायचं, त्याच्याद्वारे तो मंत्र अनाहतपणे सुरू राहील आणि तुमचंही नकळत इकडे तिकडे लक्ष जाणार नाही. आणि मंत्र म्हणत म्हणत तुम्ही स्वयंपाक करा आणि रिझल्ट नक्की इथे अनुभव सत्रामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. तसेच आग्नेय कोपऱ्यामध्ये त्या कोपऱ्यामध्ये समजा आता आमची डबलच रूम आहे तर आम्ही नाही करू, पण ऍटलिस्ट तुमच्या त्या रूमच्या त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तरी किमान तुम्ही स्वयंपाक करावा असं म्हणायचं आहे. तसेच त्याच्यानंतर दक्षिणेचा भाग जो आहे त्याच्या मध्यभागामध्ये टॉयलेट बाथरूम वगैरे चालतं, पण त्याच्या पुढे जाऊन नैऋत्य कोपऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खड्डा चालत नाही, पिण्याचं पाणी चालत नाही, शौच खड्डा चालत नाही, टॉयलेट बाथरूम तर बिलकुल चालत नाही. पण जर पाण्याची टाकी असेल तर ती पाण्याची टाकी नैऋत्य कोपऱ्याच्या वरती स्लॅबवर असेल तर तिकडे जडत्व ऑटोमॅटिकली ते निर्माण होणार. म्हणजे काय झालं की नैऋत्य कोपरा आपल्याला जड करायचं तर तो तिथं जडपणा झाला. आणि याच्या अपोजिट पूर्ण जेव्हा ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला जर का आपण जे म्हणतो बोरवेल आहे किंवा नळ आहे पाण्याचा, तर तो ईशान्य कोपऱ्यात असावा. म्हणजे जर खड्डा पाहिजेच आहे उत्तरेच्या भागात, पूर्वेच्या भागात किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही तो खड्डा करू शकता आणि तुम्हाला त्याचे बेनिफिट खूप छान. म्हणजे खड्डा इन the sense की मला काय म्हणायचं पाण्याची टाकी किंवा जे आपण बोरवेल म्हणतो ते.
पण तीच टाकी जर समजा ईशान्येच्या टेरेसवर असेल तर ते चुकीचं होईल, कारण पूर्ण घराच्या वास्तुशास्त्राच्या मानानुसार ईशान्य कोपरा तुमचा खूप जड होईल आणि त्याचे एक विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तसेच पश्चिमेकडे सुद्धा मुख्य दरवाजा आला तर काय असं त्याचे भरपूर मनामध्ये संभ्रम असतात. कुठल्याही दिशेला जर असेल दरवाजा तर काही काही लोकांना बघा, त्या आता वास्तुशास्त्र म्हणजे फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून नाही, त्याला कुंडली, परत तुमचं प्रारब्ध, तुमचं कर्म, आपण बघतो बघा आर्थिक नियोजन बजेट कसं असतं, गेल्या वर्षभरात आपण काय खर्च केलाय किंवा काय आपलं टर्न ओव्हर झालेलं आहे, तर आता हे सगळ्यांना माहिती असेल. तर आपण गेल्या जन्मी काय केले हे फक्त सद्गुरू आणि फक्त सद्गुरूच सांगू शकतात, मी नाही सांगू शकत आणि तुम्ही सांगू शकत नाही. म्हणून आपण सतत सेवेत राहावं, मेळाव्यांना यावं आणि तिथं जे मोलाचं मार्गदर्शन मिळतं ते शांतपणे ऐकावं. अर्धवट ऐकायचं, अर्धवट उपाय करायचे. उपाय करताना सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणत करावं. उपाय करायचे आधी 10 जणांना सांगायचं आणि मग काय ते काय पडताळणी करायची, हे न करता आधी आपण स्वतःवरती विश्वास आणि आपल्या सेवेवरती विश्वास ठेवून आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना पूर्णपणे शरण जाऊन, दादांचं पूर्णपणे शरण जाऊन, दादांचं नतमस्तक होऊन त्यांचं नामस्मरण करत, स्वामींचं नामस्मरण करत तुम्हाला जे पण आपल्या ग्रुपकडून अतिशय साधे सिंपल सहज करता यावे तितके सहज आणि सोपे सुंदर सुलभ उपाय दिले जातात, ते सर्वांनी सहज करण्यासारखे आहेत आणि करावेत आणि खरंच इथं अनुभव सांगावेत. आत्ता तूप खाल्लं आणि लगेच रूप येतं का, तर नाही येत. म्हणून काय करायचंय, निष्ठा महत्वाची. तुमची गुरूंवर किंवा किती विश्वास आहे तुमचा, तर तो विश्वास महत्वाचा आहे. बघा, विश्वासाने तुम्ही एखादं पाणी जरी नुसतं सहज पिलं आणि नाही मला आता खूप छान वाटतंय, ओम श्री अविनाशाय नमः, कशी स्वामी समर्थ, तुम्ही मनापासून म्हणून पिऊन बघा, ते तीर्थात रूपांतर होऊन झटकन कितीतरी ताई, सकाळी सुद्धा आज एका ताईंनी अनुभव खूप सुंदर सांगितला की त्यांचा हात दुखत होता, त्याचं तीर्थामध्ये रूपांतर होईल. सेम तसंच की तुमची निष्ठा किती प्रबळ आहे हे स्वामी सुद्धा आजमावतात. बऱ्याच वेळेस आपल्या परीक्षा घेतात बघा, बऱ्याच जणांनी तर सगळ्यांनीच, बऱ्याच जणांनी कशाला सगळ्यांनीच अशा परीक्षा दिलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. तसेच आपल्या घरातील जी बेडरूम आहे कर्त्या पुरुषाची, घरातील जो खर्च सगळे जे कोणी बघतोय म्हणजे आई वडील असतील, आजोबा असतील किंवा दीर असतील किंवा आपले मिस्टर, तर त्यांची जी बेडरूम आहे ती घरातील नैऋत्य कोपरा तिथे त्यांची बेडरूम असावी किंवा तिथे ते घरातली तिजोरी असावी जिचं दरवाजा उघडल्यावर म्हणजे तिजोरीचा दरवाजा उघडल्यानंतर उत्तर दिशा दिसेल, त्याचा पण तुम्हाला खूप छान फायदा होईल. यापैकी काहीतरी एक करायचे जे शक्य आहे ते. तसेच किंवा जिना करावा किंवा जड तिथं करायचं आहे म्हणजे करायचं आहे. त्याच्या पुढे कुठल्याही दिशेला जरी दरवाजा आला तर तो एक पॉईंट राहिला. घरामध्ये जर भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा खेळती येत असेल तर कुठलाही विचार करू नये आणि कुठल्याच मनामध्ये संभ्रम न ठेवता नेहमी जर नित्यसेवेला सकाळी पहाटे जी सेवा असते किंवा मेडिटेशन असतं त्यावेळेस तुम्ही जर हजर असाल तर तुम्हाला इतकी दैवी ऊर्जा भेटेल. जरी चुकीचं वास्तूमध्ये काय असेल तर तुमच्याकडनं नकळत स्वामी वास्तुदोषही बाहेर काढतात. हे जिवंत उदाहरण मी आहे. आणि म्हणजे नकळत की तुम्हाला माहितीही नाही की हा दोष होता आणि हा काढला सुद्धा, स्वामींनीच काढला, दादांनीच काढला. म्हणूनच तुमची निष्ठा महत्वाची आहे. नाहीतर हे इथं का असं ते मनावर काही नसेल तर ह्या ताईंनी असं असं सांगितलं, नसलं तरी ते मनामध्ये मणी वसे ते स्वप्नी दिसे, तर त्याच्यावरती भांबावून न जाता आपण काय करू शकतो, त्याला मी आजपासून 2 माळी जास्त एक्स्ट्रा सेवा करेन किंवा दिवसभर मनामध्ये तर चालूच ठेवेन आणि मी सकारात्मक राहीन. आणि त्याचे रिझल्ट बघा, जे सकाळी उठून ध्यान करतायत त्यांना कुठलीच नकारात्मक शक्ती काहीच करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर हवनाची सेवा आहे, गायत्री आणि गायत्री सहस्त्रनामावली आणि ललिता सहस्त्रनामावली अतिशय उच्च कोटीची आणि काय बोलावं त्याच्याबद्दल, इतकी सुंदर सेवा आपल्याकडं म्हणजे आपण करतोय आणि हे सगळे दादांची कृपा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद आहे. तर या सेवेला हजर राहावं, सेवा करावी, किमान श्रवण तरी करावं. तसेच आपल्या दरवाजामध्ये 2 कुंड्या ठेवाव्यात नेहमी. कुठल्याही साईडला जरी दरवाजा आला तरी तोरण असावं, रांगोळी असावी, छान हिरव्या पानांच्या, काटेरी नाही. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये तुम्ही ऐकलं आहे की काटेरी वनस्पती जर असेल तर तिथं आपले पित्र नकळत येऊन वास केलेला आपल्याला कळणार नाही, म्हणून कुठल्याच काटेरी वनस्पती आपण घरामध्ये लावू नये. आणि शक्य तितकं घर अंगण स्वच्छ करावं, म्हणून घर स्वच्छ करून शेजारीच्या दारात लावू नये. आपण स्वच्छ करावं, स्वच्छ राहावं आणि इतरांनाही स्वच्छ राहण्याची प्रेरणा द्यावी. आणि स्वयंपाकघरामध्ये किचनच्या स्टाईलवरती तुम्हाला जर का रोज आपण जी दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस आपण सगळ्या घरामध्ये जर तुम्ही फिरत असाल, घंटी वगैरे वाजवत असाल, त्यावेळेस ओम श्री अन्नपूर्णा देवताय नमः हा एक मंत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चंदन, गंगाजल वगैरे याच्याने तुम्ही बनवून ते लावा. पण दरवेळेस ते पुसून परत लावायला लागेल म्हणून रेड कलरच्या रेडियमने तिथं, कारण अग्नी कोपरा आहे म्हणून रेड कलरच्या रेडियमने बनवून घ्यायचा आणि तिथं चिटकवायचा. तसेच घरामध्ये अग्नी कोपऱ्याचा आणखीन एक महत्व सांगते की वास्तुपुरुषाचं ते ठिकाण आहे आणि तिथं वास्तुपुरुष प्रक्षेपित केलेला असतो, तर त्याचा आवडीचा नैवेद्य आहे दहीभात. प्रत्येक सणाच्या दिवशी दहीभात तिथं ठेवावा. सेम हे बऱ्याच वेळा मी सांगितले की आणि उंबरा, आपल्या घरात किती जरी अडचण असलं, काही जरी असलं तर येतं कुठून, बाहेरून येतं, म्हणून तो उंबरा किती स्वच्छ, अंगण किती स्वच्छ आहे हे प्रकर्षाने सर्व ताईंनी बघावं. उंबरा स्वच्छ पुसून घ्यावा रोज पाणी टाकून थोडंसं, आणि त्याच्यानंतर आधी गोमूत्र आणि मग हळद अशी लावून छान त्याच्यावरती लेपन करून घ्यायचे. नाही शक्य जॉब करणारे वगैरे आहेत तर ठीक आहे, ऍटलिस्ट किमान अमावस्येला आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी आवर्जून करावं. किंवा ज्यांना सांगितलं आहे की नाही थोडेसे वास्तू वेडी वाकडी आहे किंवा ज्या दिशेला काही तत्व आहे ते नाहीये, तर तुम्ही हे आवर्जून उपाय करा. किंवा कर्पूर होम दर शनिवारी आवर्जून करावा. तुम्हाला वाटते का ज्या घरामध्ये तुळस ऊन आहे, व्यवस्थित पाणी देतो पण तुळस जळते म्हणजे राहत नाही, ती जातेच किती प्रयत्न करून सुद्धा, तर समजून घ्या की वास्तुदोष आहे. तर मग काय करायचं, तर प्रथम तुम्हाला सांगितलेलं एक कर्पूर होम, दुसरं म्हणजे नित्यसेवा, म्हणजे आपल्या ग्रुपच्या मार्फत जेवढ्याही सेवा आहेत जेवढं शक्य तेवढं तुम्ही ह्या सेवांना जॉईन करा, अटेंड करा आणि सेवा घेण्याचा प्रयत्न करा. तसेच दक्षिण दिशा जड करायचं सांगितलं, नैऋत्य कोपऱ्याचंही सांगितलंय. आणि आपल्या मुलांची बेडरूम कुठे असावी असं बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं, तर उत्तरेच्या भागात ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा मुलांची बेडरूम, स्टडी रूम असेल तर उत्तम. मी तर म्हणेन की आपण सर्वांनीच महत्वाचे काही डॉक्युमेंट्स किंवा अभ्यास किंवा काहीही मुलांनाही अभ्यास करताना उत्तर आणि पूर्व या दिशांकडे तोंड करून त्यांना आवर्जून बसवावं. आपणही त्याच दिशांना एखाद्या महत्वाचे काही डॉक्युमेंट चेक काहीही असेल तर तिकडे तोंड करून आपण करावं, लिहावं. आणि समजा पश्चिमच्या साईडला किंवा दक्षिणेच्या साईडला गॅलरी आहे किंवा मुख्य दरवाजा आहे किंवा खिडक्या आहे, तर तिकडच्या खिडक्यांना किंवा दरवाजाला निळ्या रंगाचे पडदे लावायचे. समजा ग्लास आहे त्या खिडक्यांना तर निळ्या रंगाचे स्काय ब्ल्यू अशा टाईपमध्ये शीट भेटतात मार्केटमध्ये, ते शीट त्या ग्लासचं चिटकवून द्यायचे, म्हणजे तिकडं अस्ताची दिशा आणि त्याचे जे काही थोडेसे प्रखर दोष वगैरे असतात तर ते आपल्या घरामध्ये येऊ नये एवढंच त्याचं कारण आहे. निळ्या रंगाने तिथलं ते दोष कमी होतात आणि आपल्याला सकारात्मक वाटतं. किंवा जांभळ्या रिबीन त्या खिडक्यांच्या अँगलला तुम्ही बांधू शकता. आता भीमसेनी कापूर इतका जबरदस्त आहे की भीमसेनी कापूर अंदाजे 50 ग्रॅम एका कॉटनच्या थैलीमध्ये भरून, आता कुठल्या रंगातली काय आहे स्वतः विचार करा, स्वामींचं नाव घ्या आणि वड्या भेटतात वड्या, तर तो छान त्याच्यामध्ये भरायचा. आणि ज्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला वाटते की बाबा आता आग्नेय, समजा आग्नेय कोपरा कट आहे किंवा आणखीन काही दोष आहे तिथे तुम्हाला वाटते, त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवून द्या. एखादं टॉयलेट तुम्हाला लगेच ताबडतोब बंद करायला सांगितले, नाही करू शकत आहेत, ऍटलिस्ट तिथं तुम्ही ती हँग करू शकता ती कॉटनची बॅग. भीमसेनी कापूर, हा भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. आणि तसेच दर शनिवारी बुधवारी घरातल्या जाळ्या जळमटं काढणं अतिशय आवर्जून हे करावं महिला भगिनींनी, कारण आता ऑलरेडी म्हणजे दसरा आलाच आहे, त्यानिमित्तानं घर स्वच्छ ऑलरेडी तुमचं सुरुवात झालीच असेल घर स्वच्छ करण्याला. आपण म्हणजे इतकं भारंभार आणत असतो पण आपण आपल्या घरातल्या काही वस्तू ज्या लागत नाहीत ते काढाव्यात, जाळी जळमटं काढावे, कारण जाळी जळमटांमध्ये राहू आणि केतूचा वास असतो, मग ते वाढू देऊ नये.
किंवा भिंतीचे पापुद्रे वगैरे निघालेले असतात तर ते काय पुट्टी वगैरे भरून पॅक करून घ्यावं. कुठे सिलिंग गळत वगैरे असेल ते नीट करून घ्यावं. नळ गळत असतील तर ते पण नीट करून घ्यावं. कारण याच्याने काय होतं, आपण खूप सकारात्मक राहतोय, आपण हे सगळं सेवा साधना करतोय, पण नकारात्मक एनर्जी कशी क्रिएट होते तर या गोष्टींमुळे क्रिएट होते की आपल्याला ते कळतही नाही. न लागणाऱ्या वस्तू सुद्धा सतत ऊर्जा प्रवाह करत असतात. जसं सतत तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटल्यावर तुम्हाला मस्त वाटते, छान वाटते, ओम श्री अविनाशाय म्हटल्यावर तुम्हाला छान वाटते, ऊर्जावान वाटते. तसंच एखादी वस्तू किंवा घरात बंद पडलेलं घड्याळ तो पण तिथंच त्याचं त्याचं ते कंटिन्युअसली ते ऊर्जा प्रवाहित करत असतं. कारण घरातली वास्तू ही तथास्तु म्हणत असते, म्हणून आपण कुठलाही अपशब्द घरात बोलायचा नसतो किंवा कोणी बाहेरची व्यक्ती आली तर त्यांनाही बोलू द्यायचं नाही, प्रयत्न करायचा. आपण थोडं सुधारलं त्यांच्या लक्षात आलं तर तेही हळूहळू सुधारतील. पटकन एका झटक्यात तरी कोणी लगेच सुधारणार नाही. त्यामुळे आपण आपल्या या सेवेतून सुधारायचा आहे, प्रचार प्रसार करायचा आहे की तुम्ही सहज बोलता बोलता एखाद्या ताई आल्या, बहिणी आल्या, कोणी आलं, मैत्रिणी आल्या तर त्यांना या ग्रुपबद्दल कशी माहिती द्यायची काय. आता काल एक अशीच गंमत झाली की एका ग्रुपमध्ये आम्हाला काहीतरी माहिती द्यायची होती, साहित्यिक ग्रुप आहे, आणि तिथून मी आपलं असंच थोडंसं टाकायचं म्हणून खूप मैत्रिणींचा आग्रह झाला म्हणून मी टाकलं, कारण खरंच वेळ नव्हता. आणि तर तिथून एका ताईने, आता त्या ताई कदाचित ऐकत असेल, पूनम सावंत म्हणून आहे, आणि त्या म्हणायला लागल्या मला हेच मार्गदर्शन पाहिजे वास्तुशास्त्र. मला वाटलं सेवेकरी आहे. मी म्हटलं नाही ताई, आता घटस्थापनेनंतर वगैरे तुम्ही सांगा काय ते, हे मला शिकायचंच आहे. मी म्हटलं मी एवढी पण मोठी नाही, आम्ही सगळं दादांच्या आशीर्वादाने आणि परम भाग्याने की आम्ही इथे जॉईन झालोय आणि हे सगळं दादांकडून आम्हाला मिळतं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही पण साधे तुमच्यासारखेच सेवेकरी आहोत, सेवा ऐकतोय. श्री स्वामी समर्थ. ताई आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
येतोय ना ताई? स्वामी समर्थ.
हा, स्वामी समर्थ. तर त्या ताईंनी म्हणजे अगदी सलग 3-4 दर 2-3 तासांनी सांगितलं की नाही मला मार्गदर्शन पाहिजे. किंवा मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला असा असा ग्रुप आहे आमचा, श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार पुणे जिल्हा, म्हणून तुम्हाला जॉईन करावं लागेल, मगच तुम्हाला वास्तूचं मार्गदर्शन मिळेल किंवा येते वगैरे सगळं सांगितल्यानंतर मग त्या म्हणाल्या ठीक आहे मला ते पाठवा. मी लिंक पाठवली. बरेच जण असे आहेत की महिने महिने ऍड झाले असतात, काय काय ऍड झाले माहिती नाही, ग्रुप कधी बघायचा नाही. बरेच जण भरपूर निम्मे निघतील लोक पण, आणि काही काही रात्रंदिवस अक्षरशः मनापासून सेवा करतात आणि त्यांचे रिझल्टही तसले आमूलाग्र बदल आयुष्यात त्यांच्या झालेले. त्या ताई एवढ्या पाठीमागे लागल्या की त्या जॉईन झाल्या, रात्रीची पण मिटिंग ऐकली, आज सकाळपासून पण ऐकताय. आत्ताही मी त्यांना आज सांगितलं होतं आवर्जून आज दादांचं मार्गदर्शन तुम्ही कृपया करून ऐका. आणि मला माहिती नाही मग की मी वास्तूचं करेल का, कारण आता 8 दिवसांपूर्वी झाले म्हटलं मार्गदर्शन. काय योगायोग की आज दादांनी नेमकंच म्हणावं की ताई तुम्ही बोला 5 मिनिटं. कदाचित त्यांची आर्तभाव दादांपर्यंत पोहोचला असेल. बघा कसं असतं. म्हणून नवीन ताईंना आपण सांगण्याचा नित्य प्रयत्न करावा की की असं असं आपण इतर गोष्टींवर वारंवार खूप बोलतो, म्हणजे खूपच बोलतो. स्त्री जातीला वरदान आहे का काय शाप आहे माहिती नाही, पण खूप बोलत असतो आपण. तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने बोलावं की आपल्या बोलण्याचा काहीतरी सकारात्मक बदल समोरच्यावर घडेल. बोलून बोलून समोरचं नाही सुधारलं तर ठीक आहे, it's okay, पण आपण तरी 100% सुधरू. आणि आपण सुधारलं तर आपली फॅमिली सुधरेल, आपली मुलं बाहेर जातात तिकडे तिकडे ते सुधारतील, त्यांचे चांगल्या फ्रेंड सर्कलमध्ये ते सुद्धा जातील आणि त्यांचे फ्रेंड सर्कल सुद्धा सुधारतील आणि हळूहळू आपलं समाज किंवा सगळं जे दादांचं स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल तर क्षमा करावी, किंवा मी बोलताना अनाहूतपणे किंवा बोलायच्या आवेगाच्या भरामध्ये जर कोणाचं मन दुखावलं असेल कृपया.